नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आज म्हणजे 24 फेब्रुवारी 2019 रोजी झालेल्या स्कॉलरशिप परीक्षा इयत्ता पाचवीच्या मित्रांनो जे गणिताचे 50 प्रश्न होते त्या 50 प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी आपल्याला answerkeyच्या स्वरूपात पाहायचे आहेत. आणि यासाठी या ठिकाणी माझ्याजवळ जो सेट आहे तो या ठिकाणी प्रथम भाषा व गणित या विषयाचा सेट आहे. गणिताची आपल्याला या ठिकाणी 50 प्रश्नांची उत्तरं पाहायची आहेत आणि तो सेट आहे तो माझ्याजवळ सी हा सेट आहे. आणि याच्यातला मित्रांनो आपल्याला गणिताची प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी आपल्याला पाहायला सुरुवात करायची आहेत. या ठिकाणी मी फक्त उत्तरे सांगत आहे आणि डिटेल उत्तरं नंतर आपल्याला दिली जाईल मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, एक शर्ट जे 26वा प्रश्न आहे, सी मधला सेट आहे आपला सी, आणि एक शर्ट 400 रुपयाला विकल्यास विक्रीच्या 3.8 पट नफा झाला. याचं उत्तर येतं मित्रांनो 250. 27व्याचं जे उत्तर आहे 52 या संख्येचा मोठ्यात मोठा विभाजक, त्याचं उत्तर येतं मित्रांनो या ठिकाणी 52. त्यानंतर 28वा प्रश्न उत्कर्ष सहकारी संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेला 2240 याचा प्रश्न आहे. याचं उत्तर मित्रांनो येतं 1456. त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्या ठिकाणी पाहायचा आहे 29, मंगेश शेटने 52 लिटर दूध, याचं उत्तर येतं मित्रांनो 35 लिटर येतं. याचा दर येतो 35 रुपये लिटर प्रति लिटर येतो. त्यानंतर खालीलपैकी चुकीची पदावली कोणती, तर ह्याचं पर्याय क्रमांक 2 उत्तर येतं. त्यानंतर मंगला काकूंनी 6016 ह्याचं उत्तर येतं 128, म्हणजे 31व्याचं 28 येतं. 32वा प्रश्न प्रज्ञाजवळ ह्याचं उत्तर येतं मित्रांनो 18. त्यानंतर 33व्या प्रश्नाचं उत्तर जे येतं ते येतं 64,512. त्यानंतर पुढचा प्रश्न घ्या मित्रांनो, जोसेफने 3.5 रुपयाला, याचं उत्तर येतं मित्रांनो पर्याय क्रमांक 3. त्यानंतर 26,586 या संस्थेमधलं जे बेरीज विचारली आहे स्थानिक अंकांची, त्याचं उत्तर येतं 5500, म्हणजे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर एका आयताकृती खोलीची लांबी व रुंदी, याचं उत्तर येतं मित्रांनो पर्याय क्रमांक 3 75. त्यानंतर 37वा जो प्रश्न आहे त्याचं येतं उत्तर ते मित्रांनो पर्याय क्रमांक 1. या ठिकाणी मित्रांनो पुढचा प्रश्न पहा, पुढचा प्रश्न आहे या ठिकाणी 38 आणि त्याचं उत्तर येतं मित्रांनो पर्याय क्रमांक 1. त्यानंतर 39व्याचं पर्याय क्रमांक 4 उत्तर येतं. 40व्याचं जे उत्तर येतं ते मित्रांनो पर्याय क्रमांक 15. त्यानंतर 41व्याचं जे उत्तर येतं मित्रांनो ते येतं पर्याय क्रमांक 4. 42व्याचं जे उत्तर येतं ते पर्याय क्रमांक 5 येतं, पर्याय क्रमांक 3 म्हणजे उत्तर 5 येतं. त्यानंतर 43व्या प्रश्नाचं उत्तर येतं ते मित्रांनो पर्याय क्रमांक 1 100 म्हणजे ऋतुजा प्रणवला त्या प्रश्नाचं उत्तर. त्यानंतर 44वा जो प्रश्न आहे एका संख्येला 5ने गुणण्याऐवजी त्याचं उत्तर येतं मित्रांनो पर्याय क्रमांक 3 13. 45वा प्रश्न ओंकार परीक्षेत 510 गुण, याचं उत्तर येतं 750. त्यानंतर 46वा जो प्रश्न आहे रोशनी दररोज पाव लिटर दूध विकत घेते प्रति लिटर 500 रुपये या दराने, याचं उत्तर येतं मित्रांनो पर्याय क्रमांक 4 700 387. त्यानंतर खालील आकृतीबंध पाहून रिकाम्या जागी येणारा आकृतीबंध शोधा. ह्याचं येतं मित्रांनो उत्तर पर्याय क्रमांक 1. त्यानंतर आपल्याला पुढचा प्रश्न पाहायचा आहे, 47वा पाहिला, 48वा, आणि हा मित्रांनो ठोकळ्याचा प्रश्न आहे, घनाकृती, आणि याचं उत्तर येतं यल पर्याय क्रमांक 1. 5,09,77,599 ह्याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 30 मीटर लांबीच्या दोरीचं उत्तर येतं मित्रांनो पर्याय क्रमांक 2च. 51चं जे उत्तर आहे ते सुद्धा पर्याय क्रमांक मित्रांनो 2च येतं. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, दसा दसे याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 3, 3चं येतं पर्याय क्रमांक 1. त्यानंतर 54चं जे येतं ते 150, 55चं उत्तर येतं मित्रांनो 1 वाजता. त्यानंतर 56चं जे उत्तर येतं पर्याय क्रमांक 3 येतं. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो 57चा 20 सेंटीमीटर, तर याचं येतं 150 चौरस सेंटीमीटर. त्यानंतर 58चं उत्तर येतं मित्रांनो 2018 2018. चैतालीचा जन्म ह्याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 2 सोमवार. गुरुस्मृती विद्यालय ह्याचं उत्तर येतं 2250 म्हणजे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, पुढील प्रश्न स्वरानं 15,980 याचं उत्तर येतं मित्रांनो 128. पुढीलपैकी चुकीचं विधान ह्याचं येतं पर्याय क्रमांक 2, कोणत्याही संख्येला त्या संख्येने भागल्यास उत्तर 0 येतं. एक रिम कागदापैकी 5 दस्ते कागद ह्याचं उत्तर येतं मित्रांनो 324 कागद म्हणजे पर्याय क्रमांक 1. एका आयताची लांबी व रुंदी ह्याचं उत्तर येतं मित्रांनो 100 चौरस सेंटीमीटर. LXVDCM Roman संख्या उत्तर त्या क्रमाने ह्याचं येतं पर्याय क्रमांक 4 म्हणजे MDCLXV. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, पुढचा प्रश्न आहे 5 जानेवारीला मंगळवार आहे, ह्याचं येतं मित्रांनो पर्याय क्रमांक 4 सोमवार उत्तर येतं. चित्रलेखात एकूण किती विद्यार्थ्यांची माहिती दिली आहे याचं पर्याय क्रमांक 4च उत्तर येतं. 68 येतं मित्रांनो पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येतं. त्यानंतर 69चं जे उत्तर आहे अपूर्णांक रेखांकित तर याचं 33 अंश छेद 38 उत्तर आहे. 70चं 6 नंबर उत्तर आहे. 71चं मित्रांनो 2 पर्याय क्रमांक 2 आहे म्हणजे समअंकी संख्या, 6 अंकी सर्वात लहान विषम संख्या व सर्वात मोठी 6 अंकी समसंख्या यांची बेरीज येते, पर्याय क्रमांक 2 येतं उत्तर. त्यानंतर 72चं पहा, 72चं उत्तर येतं एक गाडी नागपूर ते अमरावती 5 तास 25 मिनिटं म्हणजे पर्याय क्रमांक 3. विज्ञान प्रयोगशाळेचं येतं पर्याय क्रमांक 2 उत्तर येतं मित्रांनो या ठिकाणी 480 सेंटीमीटर बरोबर किती डेकामीटर 0.48 म्हणजे पर्याय क्रमांक 2. नानासाहेबांनी या ठिकाणी 32,000 रुपयाला याचं उत्तर येतं मित्रांनो 1800 म्हणजे 1800 पर्याय क्रमांक 2. तर या ठिकाणी मित्रांनो आपण इयत्ता 5वीच्या सेट जो आपला सी आहे त्या सी सेटचे मित्रांनो answerkey या ठिकाणी पाहिली गणित या विषयाची इयत्ता 5वीच्या स्कॉलरशिपची. आपल्याला इतर मग जे गणिताच्या आता गणिताव्यतिरिक्त ह्या पेपरमधले आपले मराठीचे जे उत्तर आहे ते सुद्धा मी पुढच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. यानंतर आपल्याला मी लगेच 8वीच्या स्कॉलरशिपच्या गणित विषयाची उत्तर तालिका अशाच व्हिडिओच्या स्वरूपात तुम्हाला पाठवणार आहे मित्रांनो. तर त्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून मी जेव्हा केव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. यामध्ये एखादा प्रश्न चुकीचा असू शकतो, मी सांगू मित्रांनो एखादा असू शकतो, 100% मी सांगतो की यात कोणतीही चुकीचा प्रश्न नसेल, पण एखादा असेल तर मित्रांनो तुम्ही मला तसं आलं निर्देशन असतं खाली कमेंट्समध्ये लिहा. आपल्याला काही शंका असतील, प्रश्न असतील खाली कमेंट्समध्ये लिहा, मी अवश्य त्याची उत्तरे देईल. आणि अशा अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या सर्व बांधवांनासुद्धा हा व्हिडिओ व्हॉट्सअप, टेलिग्राम, फेसबुकवरती शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या गोष्टीचा फायदा होईल. मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.